नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आजची सुरुवात झालेली आहे आणि तुळशीपासून. हा तुळशीचा कट्टा 25 वर्षापूर्वीचा आहे आणि नारळाचं झाड पण खूप जुनं आहे आणि ही फुलाचं झाड आहे. तर हे फुलांचं झाडांची जी फुलं आहेत मी ते देवपूजेसाठी वापरते म्हणून लावलेलं आहे. आणि तुमच्यासाठी एक टीप आहे, जर तुळस येत नसेल तर काय करावे, तर त्याच्यामधील जी माती आहे ती बदला आणि त्याच्यामध्ये माती बदलून माती घाला आणि थोडंसं शेणखत घाला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सात्विक घटक येतील. माती भरपूर दिवसाची असेल तर सात्विक घटक नसतात. ही टीप फॉलो करा आणि मग बघा. तर तुम्हाला सांगायचंच आहे की हा एवढा पसारा कसा काय आणि सकाळ सकाळी ते पण. तर सकाळी काय झालं, संध्याकाळी आम्ही अचानकच दवाखान्यात गेलो. आम्हाला जवळच्या नातेवाईकांनी बोलवलं, तर त्यांना गरज होती म्हणून आम्ही सगळेजण गेलो. त्यामुळे स्वयंपाक त्यांनी केलेला होता, परंतु भांडी काहीच धुतली नव्हती, स्वयंपाक अशी देखील धुतलेली नव्हती आणि जेवलेली पण धुतली नाहीत रात्री, कारण का यायला वेळ झाला. संध्याकाळचे 12:30-1 वाजलेले होते. तर आम्ही 12:30-1 वाजता आलो घरी आणि जेवण झालं आमचं आणि मग भरपूर कंटाळा आलेला होता, त्यामुळे आम्ही झोपी गेलो सगळेच. तर सकाळी उठून बाकीचं माझं सगळं जे रुटीन होतं ते आवरलं पहिल्यांदा, म्हणजे माझं स्वतःचं पहिलं आवरलं आणि मग भांडी धुवूया म्हटलं. तर भांडी धुतलेली आहेत, तर का राहिलं ते सांगेन. तर दवाखान्यामध्ये आमच्या नातेवाईकांमध्येच एकाला सुंदर मुलगी झालेली आहे आणि छान आहे, बाळ पण छान आहे आणि बाळाची आई पण छान आहे. आता त्यांची तब्येत चांगली आहे, त्यामुळे छान वाटलं. तर त्यामुळे एवढा पसारा पडला आहे. तर हे सगळं स्वच्छ करून घेतेच मी, कट्टा देखील स्वच्छ करून घेते आणि मग रेसिपीला वळूया आपण. रेसिपी आहे आपली साबुदाणा वडा कसा परफेक्ट बनवायचा त्याची रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी 5-7 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा. शाबू मी रात्रभर भिजत घातलेले होते, सुट्टा शाबू असतो तसा शाबू भिजवा आणि जे आपण आल्ला आणि मिरच्या बारीक करून घेणार आहोत त्या मिरच्या टाकायचा आहे ते पेस्ट. आणि शिजवलेला बटाटा घ्यायचा आहे. मी 3 बटाटे घेतलेले आहेत शिजवून आणि अर्धा किलो शाबू आहेत. तर त्याच्यामध्येच अर्धे वाटी शेंगदाण्याचं कूट टाकले बारीक एकदम आणि हे सगळं मीठ टाका थोडं चवीनुसार आणि सगळं एकजीव करून घ्या. सगळं एकजीव आणि मिश्रण हे सगळं संमिश्र झालं पाहिजे. मग अशा पद्धतीने एकजीव करा, म्हणजे जसं आपण कणिक मळतो तसं मळून घ्या. ह्याच्यामध्ये एक टिप फॉलो करायची की शाबू जास्त भिजवायचे नाहीत, म्हणजे असं मऊ लुसलुशीत भिजवू नका. जेवढे आपण भगरीला सुट्टे भिजवतो तसे भिजवा आणि बटाटा हा पूर्ण गिर शिजवा.
तर ही यातील एक टीप आहे. आणि छान चपटे गोळे करायचे जेणेकरून आतमध्ये कच्चे राहणार नाही आणि वडे देखील खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. आणि ही झटपट रेसिपी आहे, याला वेळ लागत नाही आणि खायला पण छान लागतं. आणि हे आपण दह्यामध्ये साखर घालून सुद्धा खाऊ शकतो आणि अतिशय अप्रतिम आणि उत्कृष्ट लागतात. तर ही आजची झाली रेसिपी. तुम्हाला या रेसिपीतून किंवा या व्हिडिओमधून काय शिकायला मिळालं ते मला कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडून आणखीन तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते देखील मला कमेंटमध्ये सांगाच. जर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि thank you.